आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घोटी बुद्रुक हद्दीतील सांडू नगर येथील विस्थापित कुटुंबाच्या पुनर्वसनाबाबत विशेष सभा. इगतपुरी घोटी बुद्रुक हद्दीतील संजय नगर सांडू नगर येथील विस्थापित कुटुंबियांच्या पुनर्वसनाबाबत ग्रामपालिका साधना वाचनालयामध्ये कैलास छगन लहारे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा घेण्यात येऊन चर्चा करण्यात आली. घोटी बुद्रुक हद्दीतील राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू असून सदर रस्त्याच्या लगत कच्च्या झोपड्या बांधून राहत असलेले पस्तीस ते चाळीस कुटुंब विस्थापित होणार आहे. त्यामुळे सदर कुटुंबाचे पुनर्वसन होणे आवश्यक आहे. याबाबत सदर विस्थापित कुटुंबियांनी घोटी ग्रामपालिकेकडे मागणी केलेली आहे. त्यांची पर्यायी व्यवस्था होईपर्यंत ग्रामपालिकेने त्यांचे तात्पुरत्या स्वरूपात पुनर्वसन करावे. याबाबत ग्रामपंचायत अधिकारी बाजीराव डांगे यांनी सांगितले की सदर विस्थापित कुटुंबाचे पुनर्वसन करण्याकरिता घोटी हद्दीतील वनविभागाचा गट क्रमांक चारशे सत्तावन्नमध्ये एक हेक्टर जागा मागणी प्रस्ताव प्रस्तावित असून सदर वनविभागाची जागा उपलब्ध करून मिळाल्यानंतर सर्व विस्थापित कुटुंबांचे सदर जागेवर पुनर्वसन करण्यात येईल. यावर सदर विस्थापित कुटुंबियांनी शंका उपस्थित केली की सदर वनविभागाची जागा मिळण्याबाबत विलंब होणार असून वेळेत जागा उपलब्ध होणार नाही. त्यामुळे घोटी ग्रामपालिका हद्दीतील गट क्रमांक चारशे सव्वीस, चारशे वीस ऑब्लिक दोन, तीनशे एकसष्ट, चारशे एक्क्याऐंशी व इतर सर्वे नंबरच्या लगत दहा ते बारा एकर गावठाण जागा असून सदर जागेची दोन महिन्याच्या कालावधीत शासकीय मोजणी करून सदर गावठाण जागेमध्ये खुली जागा आहे किंवा नाही याबाबत खात्री करावी. सदर गावठाण जागेत खुली जागा उपलब्ध होत असल्यास सदर खुल्या जागेवर कोणत्या ठिकाणी विस्थापित कुटुंबांचे तात्पुरते पुनर्वसन करण्यात यावे याबाबत घोटी गावची ग्रामसभा घेऊन निर्णय घेण्यात येईल. तोपर्यंत सदर कुटुंबियांना विस्थापित करण्यात येऊ नये याकरिता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांना कळविण्यात यावे. याबाबतचा निर्णय आजच्या विशेष सभेत घेण्यात आला. या सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे तालुका निरीक्षक दादाभाऊ शिरसाट, ज्येष्ठ कार्यकर्ते नंदुभाऊ पगारे, मिलिंद शिंदे, सरपंच शरद सोनवणे, महिला अध्यक्षा संगीताताई शिनोरे, शहराध्यक्षा रंजनाताई साबळे, ॲडव्होकेट पगारे, डॉक्टर गाडे, दीपक डोंगरदिवे, रमेश पंडित, मधुकर बागुल, सिद्धार्थ बर्वे आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.
आज तीन पिढ्यांपासून जी संजयनगरची वसाहत आहे, आज तिसरी पिढी आहे आणि अचानकपणे जर आम्हाला असं ठराव येतोय की बाबा रस्ता रुंदीकरण करणार आहे, आता तुम्ही इथून उठून जा, तर लहान मुलासहित त्यांचं जे कुटुंब आहे या कुटुंबासहित जी काही इथली जी हालचाल आहे, आम्ही वारंवार आपल्याकडे सतत अर्ज करत राहिलो. आम्ही या अर्जासंदर्भात सर्व प्रकारच्या गोष्टी केल्या, त्याची पोस्ट देखील तुम्हाला वारंवार आम्ही देत राहिलेलो आहोत. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की यांचं पुनर्वसन जे आहे या निमित्ताने जे आपलं काम चालू आहे ते अतिशय धीम्या गतीने चाललंय आणि रस्त्याचं रुंदीकरण अगदी तोंडाशी येऊन थांबलेलं आहे. त्यामुळे आम्हाला जे काही तुम्ही जागा देताय किंवा जे काही आम्हाला जे अप्रोप्रिएट आहे, योग्य आहे, आम्ही असं म्हणत नाही की ते अयोग्य आहे, परंतु त्या धीमे गतीने असल्यामुळे येणारं संकट कसं थांबवणार याच्यावरती विचार होणं अत्यंत गरजेचं आहे.
प्रस्ताव किंवा तयार करतोय, पण याला फॉरेस्टचे दाखले, सिटी सर्वेचे दाखले जे काही येतात ते सहजासहजी मिळत नाही. ते तर ते करण्यासाठी आपल्याला एवढा दोन तीन महिन्याचा कालावधी गेला. आता तो परि प्रस्ताव पूर्ण होत आलेला आहे. आणि यावेळेस तुमची जी मागणी होती ग्रामपंचायतीने काही पूर्वी वस उठून गेलेले बुवा म्हणून, तर त्यावेळेचे जे कुटुंब होते त्या कुटुंबांसाठी तर आपण प्राधान्य देणारच आहे. त्याच्याबरोबर आपण काय आता तुमचे जे नवीन जे फक्त आपले घोटी गावचे जे रहिवासी आहे त्यांच्यासाठी आपण हा प्रस्ताव तयार केलेला आहे.
हो हो हो
नवीन जर तुमचे लोक असतील कोणी तर ते आपण खात्री करणार आहे का पण.
बरोबर बरोबर.